American H one B visa, जो इतका काळ भारतीय I T आणि इंजिनिअरिंग प्रोफेशनलसाठी ड्रीम व्हिसा होता, त्याची फी एवढी महागली आहे की आता अनेक भारतीय व्यावसायिक पर्याय शोधू लागलेत. पण काळजी करू नका, कारण चीनपासून कॅनडापर्यंत, ब्रिटनपासून ऑस्ट्रेलियापर्यंत तुमच्यासाठी नवे पर्याय खुले आहेत. या व्हिडिओत आपण सविस्तर पाहणार आहोत कोणते देश, कोणते व्हिसा आणि त्यात तुम्हाला काय संधी आहेत. शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार, मी विहंग ठाकूर. अमेरिकेचा H one B visa हा काही दशकांपासून ड्रीम व्हिसा म्हणून पाहिला जातोय. भारतीय I T, engineering आणि मेडिकल प्रोफेशनलसाठी H वन बी हा गेल्या दोन दशकांचा गोल्डन तिकीट होता. अमेरिकेतील मोठ्या टेक कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी, चांगली सॅलरी आणि करिअरची ग्रोथ मिळवण्यासाठी याचा वापर झाला. मात्र अलीकडे अमेरिकन सरकारने या व्हिसाची अर्ज फी मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. आता कंपन्यांना एच वन बीसाठी अर्ज करताना तब्बल एक लाख डॉलरपर्यंत म्हणजे सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये खर्च येऊ शकतो. ही रक्कम केवळ अर्ज फी, प्रोसेसिंग, लीगल फीज आणि इतर चार्जेस मिळून आहे. इतक्या जास्त खर्चांमुळे अमेरिकन कंपन्यांसाठी भारतीय किंवा इतर परदेशी वर्कर्स हायर करणं महाग झालंय. त्यात कंपन्यांचा कल बदलतोय, कारण कमी खर्चात अमेरिकन लोक उपलब्ध असतील तर कंपन्या त्यांनाच घेऊ लागतील. मोठ्या टेक आणि कन्सल्टिंग कंपन्या देखील आता कॅनेडियन किंवा युरोपियन ऑफिसकडे टॅलेंट हलवत आहेत. याचा थेट परिणाम भारतातील लाखो इंजिनिअरिंग, I T, finance आणि मेडिकल प्रोफेशनल्सवर होतोय. आधी जिथं अमेरिकेचं नाव पहिलं येत होतं, आता ते लोक कॅनडा, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, जर्मनी किंवा चीनच्या नव्या के विजाकडे पाहत आहेत, कारण हे देश स्वस्त आणि लवचिक वर्क विजा देत आहेत आणि काही तर परमनंट रेसिडेन्सी म्हणजे पी आरकडे सरळ रस्ता दाखवतात. आता ब्रिटनच्या नोकरी व विजा संधींकडे पाहूया. ब्रिटनने भारतीय उच्च कौशल्य असणाऱ्या प्रोफेशनलसाठी दोन प्रमुख पर्याय खुले ठेवले आहेत, ग्लोबल टॅलेंट व्हिसा आणि graduate route visa. Global talent visa यात सायन्स, रिसर्च, आर्ट, कल्चर, टेक्नॉलॉजीमध्ये उच्च दर्जाचे टॉप टॅलेंट हवं. विद्यार्थ्यांचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. संबंधित क्षेत्रातील ब्रिटनच्या संस्थांकडून एन्डॉर्समेंट लागतं. उदाहरणार्थ Royal Society, Arts Council England किंवा टेक्नॉलॉजी सेक्टरसाठी इनोव्हेट you के. सुरुवातीला पाच वर्षांसाठी व्हिसा मिळतो. त्यानंतर एन्डॉर्समेंटनुसार वाढ करून परमनंट सेटलमेंटसाठी पात्रता तीन ते पाच वर्षात मिळू शकते. यामुळे प्रोफेशनल्सना फक्त जॉब नाही, तर ब्रिटनमध्ये दीर्घकालीन स्थायिक होण्याची संधी मिळते. आधीच इंटरनॅशनल अवॉर्ड किंवा संशोधनात काही मोठे यश मिळवले असल्याचे अर्ज सुलभ होतो. हा भारतातील I T, research आणि कल्चरल फील्डच्या टॅलेंटसाठी एक मोठा फायदा आहे.
ग्रॅज्युएट रूट व्हिसा. यात ब्रिटनमध्ये जे विद्यार्थी बॅचलर, मास्टर किंवा पी एच डी पूर्ण करतात त्यांना दोन वर्ष काम करण्यासाठी राहता येतं. पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन वर्ष कामासाठी राहण्याची परवानगी आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करता येतो. स्टुडंट व्हिसापासून थेट ट्रान्झिशन शक्य आहे. युकेला स्किल वर्कर्सची कमतरता आहे, त्यामुळे भारतीय विद्यार्थ्यांना रोजगार मिळण्याची चांगली संधी आहे. जॉब मार्केटमध्ये अनुभव घेऊन नंतर स्किल वर्कर व्हिसा किंवा परमनंट सेटलमेंटसाठी अर्ज करता येतो. तर मंडळी, ब्रिटनमध्ये तुमच्यासाठी दोन मार्ग खुले आहेत. एक म्हणजे टॉप टॅलेंटसाठी ग्लोबल टॅलेंट व्हिसा आणि दुसरा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ग्रॅज्युएट रूट व्हिसा, जे तुमच्या करिअरसाठी उपयुक्त आहेत. आता पुढच्या सेगमेंटमध्ये आपण पाहणार आहोत कॅनडाचे वर्क परमिट, एक्सप्रेस एंट्री आणि पी आर पर्याय. Canada American H one B visa महागल्यामुळे अनेक भारतीय व्यावसायिक आता कॅनडाकडे पाहत आहेत. कॅनडा सरकारने हे लक्षात घेऊन विशेष पॉलिसी सुरू केली आहे, ज्यामुळे H वन बी होल्डर्स आणि इतर कौशल्य असणारे वर्कर्ससाठी जॉबसोबतच पी आर आणि करिअर संधी मिळते. यात कॅनडात वर्क परमिट म्हणजेच टेम्पररी फॉरेन वर्कर प्रोग्राम म्हणजेच टी एफ डब्ल्यू पी उपलब्ध आहे. काय आहे हा प्रोग्राम याविषयी समजून घेऊयात. टी एफ डब्ल्यू पी अंतर्गत तुम्हाला कॅनडातील कंपनीकडून जॉब ऑफर हवी आहे का? कंपनी तुमच्या वतीने एल एम आय ए म्हणजेच लेबर मार्केट इम्पॅक्ट असेसमेंट मिळवते, ज्यामुळे सरकारला खात्री होते की तुमच्या जॉबमुळे कॅनेडियन वर्कर्सवर काही परिणाम होत नाही. हा वर्क परमिट सहसा एक ते तीन वर्षासाठी जारी केला जातो. काही परिस्थितीत ते रिन्यू शक्य असतं. तुम्ही कॅनडामध्ये थेट काम सुरू करू शकता. नोकरीचा अनुभव घेतल्यावर पुढील पी आर पर्यायासाठी तयारी करता येते. एक्सप्रेस एंट्री हा सिस्टम आहे ज्याद्वारे कौशल्य असणाऱ्या वर्कर्सना कॅनडात कायमस्वरूपी रहिवासी होण्याची संधी मिळते. कॅनडा ऐंशीपेक्षा अधिक प्रांतात प्रादेशिक प्रोग्राम चालवतात, जिथे ठराविक स्किल्ससाठी वर्कर्सची कमतरता आहे. तुम्ही त्या प्रांतात राहण्यासाठी आणि नोकरी मिळाल्यानंतर थेट पी आरसाठी नॉमिनेशन मिळतं. इथे पी आर मिळवण्याची प्रक्रिया जलद होते. कॅनडामध्ये नोकरीची जबाबदारी स्पष्ट आहे, त्यामुळे रिलोकेशन सोपं होतं. कॅनडा भारतीयांसाठी आकर्षक का आहे? तर उच्च पगार, जॉब सुरक्षा, टेक, इंजिनिअरिंग, हेल्थकेअर, फायनान्समध्ये भारतीयांसाठी भरपूर संधी मिळते. करिअर आणि पी आर दोन्ही पर्याय इथे उपलब्ध आहेत. काम करताना पी आर मिळण्याची संधी आहे. थोडक्यात काय तर अमेरिकन H वन बी महागल्यामुळं कॅनडा आता भारतीयांसाठी सर्वोत्कृष्ट पर्याय ठरलाय. आता पाहूया ऑस्ट्रेलियाचा temporary graduate visa sub class four eight five. हा व्हिसा शिक्षणानंतर काम आणि राहण्याची संधी देतो. पोस्ट व्होकेशनल वर्क स्ट्रीम म्हणजे शिक्षणानंतर अठरा महिने ऑस्ट्रेलियात काम करण्याची संधी मिळते. मुख्यतः असोसिएट डिग्री, डिप्लोमा किंवा ट्रेड्स क्वालिफिकेशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे फायदेशीर आहे. Post higher education work stream यात higher education, bachelor, master, P H D पूर्ण केल्यावर तीन वर्ष ऑस्ट्रेलियात काम करता येतं आणि राहता येतं. विशेषतः I T, healthcare आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात मागणी जास्त आहे.
हा व्हिसा विद्यार्थ्यांना नोकरी अनुभव घेऊन पुढील स्किल मायग्रेशन किंवा पी आर पर्यायाकडे जाण्यास उत्तम संधी देतो. पुढे पाहूया युरोपच्या हृदयातले पर्याय. जर्मनी, इथे भारतीयांना खास संधी आहे. जॉब सर्च रेसिडेंट परमिट. जर्मनीत शिक्षण पूर्ण केल्यावर तुम्हाला अठरा महिने नोकरी शोधण्यासाठी राहण्याची परवानगी मिळते. European Union Blue Card, skilled workers विशेष व्हिसा मिळतो. उद्योग, I T, healthcare आणि इंडस्ट्रीयल इंजिनिअरिंगमध्ये मोठी मागणी आहे. युरोपियन युनियनच्या पातळीवर स्किल्ड मायग्रेशन पॉलिसीज अधिक सुलभ होत आहेत. यामुळे भारतीयांना जर्मनी दीर्घकालीन करिअर आणि स्थायिक होण्याची संधी मिळते. तर मंडळी, ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी दोन्ही देश शिक्षणानंतर थेट काम आणि राहण्याची संधी देतात. आता पाहूया आयर्लंडचा थर्ड लेवल ग्रॅज्युएट स्कीम. विद्यार्थ्यांसाठी एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. लेवल एट ऑनर बॅचलर्स किंवा हायर डिप्लोमा किंवा level nine master post graduate diploma. Degree पूर्ण केल्यावर अर्ज करता येतो. सामान्यतः वर्षभर इथे राहण्याची संधी मिळते. काही पात्रतेनुसार हा कालावधी दोन वर्षांचा देखील असू शकतो. मुख्य क्षेत्र आणि मागणी: I T, finance, pharma, education, hospitality या क्षेत्रात भरपूर संधी मिळते. युरोपचं प्रवेशद्वार म्हणून फायदेशीर. पुढील युरोपीय युनियनच्या देशांमध्ये करिअर वाढवण्यासाठी चांगली संधी मिळते. आयर्लंडमध्ये शिक्षणानंतर थेट काम करण्याची संधी. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून चीनचा के व्हिसा सुरू होतोय, ज्याचा उद्देश विदेशी टॅलेंटला आकर्षित करणं आहे. हा व्हिसा विशेषतः सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स क्षेत्रातील तरुणांसाठी आहे. चीनने विदेशी टॅलेंटसाठी प्रवेश आणि निर्गमन नियम खूप सोपे केले आहेत. हा व्हिसा दीर्घकालीन करिअर आणि प्रगत अनुभव घडवण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्यांना बीजिंगसारख्या प्रगत टेक हबमध्ये काम करण्याची संधी मिळते. मात्र राजकीय आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीची अनिश्चितता लक्षात ठेवणं गरजेचं आहे. संदेश थेट आहे. American H one B visa महागल्यानं चीन आता टॅलेंटेड भारतीय तरुणांना आमंत्रित करतोय. त्यामुळे भारतीय युवकांना नवीन, आकर्षक आणि प्रगत करिअर पर्याय मिळतोय. American H one B visa महागलाय, पण करिअर थांबत नाहीये, कारण या व्यतिरिक्त सुद्धा अमेरिकेत जॉब करण्यासाठीचे व्हिसा आहेत. एच टू ए व्हिसा कृषी क्षेत्रातील हंगामी कामगारांसाठी. एच टू बी व्हिसा हा सुद्धा कृषी व्यतिरिक्त हंगामी कामगारांसाठी. एल वन व्हिसा एकाच कंपनीच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये ट्रान्सफर होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मिळतो. ओ वन व्हिसा कलावंत, वैज्ञानिक, संशोधक, खेळाडू, एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्किल असलेल्या व्यक्तींसाठी मिळतो. पण अमेरिकेसोबतच चीनपासून कॅनडापर्यंत, ब्रिटनपासून ऑस्ट्रेलियापर्यंत अनेक देश तुमच्यासाठी दरवाजे उघडतायत. कुठेही जाण्याआधी पात्रता, दस्तऐवज आणि कायदेशीर प्रक्रिया नीट तपासा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.